स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी, नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. कर्जत तालुक्यात चोरीची घटना काही केल्या थांबताना दिसत नाही. त्यातच या चोरट्यांनी मंदिर फोडायलाही कमी केलं नाही. नेरळ पोलीस ठाणे हद्दीतील शेलू येथील मंदिर फोडून दानपेटीतील रोकड चोरून नेल्याची घटना घडली असून कर्जत पोलीस ठाणे हद्दीत येत असलेल्या पळसदरी रस्त्यावरील महिलेला दुकानात खरेदीच्या बहाण्यानं आलेल्या दोन अज्ञात चोरट्यांनी गळ्यातील सोन्याचे दागिने हिसकावून पळून जाण्यात ते यशस्वी ठरलेत. 9 एप्रिल पहाटे 7 वाजण्याच्या सुमारास नेरळ पोलीस ठाणे हद्दीतील मौजे शेलू येथील आर्या पॅराडाईज सोसायटीमधील उघड्या असलेल्या सार्वजनिक गणेश मंदिरामध्ये अज्ञात चोरट्यांनी प्रवेश करून मंदिरात असलेली स्टीलची दानपेटी फोडून त्यातील 30 हजारांची रोकड लंपास केली असून याबाबत नेरळ पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. तर दुसऱ्या चोरीच्या घटनेत 5 मे रोजी कर्जत पोलीस ठाणे हद्दीतील पळसदरी हाळफाटा या राज्यमार्गावरील वर्णे येथील CNG पंपासमोरील असलेल्या निशी कलेक्शन या जनरल स्टोअर या मालकी दुकानात फिर्यादी महिला निशी मिलिंद साळुंके या असताना मोटरसायकलवरून आलेल्या दोन चोरट्यांनी खरेदीच्या बहाण्यानं निशी मिलिंद साळुंखे यांना बोलण्यात गुंतवून फिर्यादी यांच्या गळ्यातील 25,000 रुपये किमतीची सोन्याचे छोटे मंगळसूत्र आणि 40,000 रुपये किमतीची सोन्याची चैन आणि त्यामध्ये बदाम आकाराचे सोन्याचे पेंडल असे एकूण 65,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हे जबरदस्तीनं खेचून चोर पसार झाले. डोक्यात हेल्मेट, तोंडाला मास्क, गळ्यात बॅग परिधान करून आलेले हे चोरटे मोटरसायकलवरून धूम ठोकून फरार झालेत. याबाबत कर्जत पोलीस ठाण्यात दोन अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आलाय. दोन वेगवेगळ्या घटनेत चोरी झाल्याचं समोर जरी आलं असलं तरी तालुक्यात याआधी रस्त्यावरून फेरफटका मारण्यास निघालेल्या महिलांना रस्त्यात अडवून त्यांच्याकडून सोनसाखळी हिसकावून लुटण्याचे अनेक प्रकार याआधी घडलेत. त्यामुळे महिलांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली असून या चोरट्यांचा पोलीस बंदोबस्त तरी कधी लावणार असा प्रश्न उपस्थित केला जातोय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.